शहरातील डफरीन हॉस्पिटल इथं अनागोंदी कारभाराचा अनुभव रुग्णांना येत असून आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी तंबी देऊन देखील सुधारणा होत नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
शहरातील महापालिकेच्या डफरीन हॉस्पिटलमध्ये अनागोंदी कारभार सुरू असून आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी तंबी देऊन देखीलही काही सुधारणा होत नसून हॉस्पिटलमध्ये आलेल्या रुग्णांना मात्र याचा त्रास सहन करावा लागतोय. डफरीन हॉस्पिटलमध्ये सकाळपासून गरोदर महिलांनी सोनोग्राफी करण्यासाठी गुरुवारी गर्दी केली होती. सकाळी सात वाजल्यापासून या महिलांना डॉक्टरांची वाट पाहत तीन तास ताटकळत बसावं लागतं. या महिलांना सोनोग्राफी करतेवेळी उपाशी पोटी यावं लागतं, परंतु हॉस्पिटलमध्ये डॉक्टरच हजर नसल्यानं अनेक महिलांनी संताप व्यक्त केला. डॉक्टर या नऊ वाजेपर्यंत येणं अपेक्षित असताना देखील दहा वाजले तरी हॉस्पिटलमध्ये त्या आल्या नव्हत्या. यामुळं अखेर ही बाब डॉक्टर राखी माने यांना समजताच त्या हॉस्पिटलमध्ये आल्या आणि तिथं डॉक्टर गैरहजर असल्याचं त्यांना आढळून आलं. महापालिका दवाखान्यात रुग्णांना चांगली सुविधा कशी मिळेल यासाठी डॉक्टर राखी माने प्रयत्न करत असताना त्यांना हॉस्पिटलमधील स्टाफकडून देखील सहकार्य मिळालं पाहिजे. दरम्यान सोनोग्राफी करण्यासाठी येणाऱ्या डॉक्टर उशिरा आल्यानं त्यांच्यावर महापालिका प्रशासन काय कारवाई करणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.